Buldhana Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील 2 नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
19 दुचाकी, 1 इर्टिगासह 32 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाची निवडणूक काळात कारवाई. राज्य उत्पादन शुल्क विभागाने लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता कालावधीत आतापर्यंत 19 दुचाकी आणि एका इर्टिगा वाहनासह 32 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अधीक्षक भाग्यश्री जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष मोहीम राबवण्यात आली. या कालावधीत एकूण 196 गुन्हे नोंदविण्यात आले असून 192 आरस गुन्ह्यात 199 आरोपींना अटक करण्यात आली आहे. तसेच 20 वाहनासह एकूण 31,95,670 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या गुन्ह्यांमध्ये देशी मद्य 979.77 लिटर, विदेशी मद्य 133.2 लिटर, बियर 51.95 लिटर, ताडी 148 लिटर, रसायन सडवा 26,410 लिटर, हातभट्टी 1657 लिटर जप्त करण्यात आले आहे. दरम्यान आपल्या परिसरात अवैध मद्य विक्री अथवा बनावट मद्य निर्मिती आढळल्यास नागरिकांनी टोल फ्री नंबर 1800 23 39 999 वर किंवा व्हॉट्सअप नंबर 8422001133 वर माहिती कळवावी, असे आवाहन राज्य उत्पादन शुल्क विभागाने केले आहे.